नमस्कार, मी शिवराज गोरे यांनी लिहिलेलं यशस्वी व्हावं कसं हे पुस्तक वाचलं. यशस्वी व्हावं कसं, यशाचं रहस्य काय, यश म्हणजे नेमकं काय? फक्त पैसा कमवणे म्हणजे यश असं नाही. करिअरमध्ये नव्हे तर आयुष्यात यशस्वी कसं व्हायचं याबद्दल मी सांगत आहे. यशस्वी हे होणं हे सर्वांना सोपं वाटतं, परंतु यशस्वी होणं हे सोपं नाही. यासाठी मेहनत, चिकाटी, भावप्रज्ञा असावी लागते. आता तुम्ही म्हणाल भावप्रज्ञा म्हणजे काय? भावप्रज्ञा म्हणजे इतरांच्या भावना ओळखण्याचं व त्या कुशलतेने त्यांना प्रतिसाद देण्याचं. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्यासाठी कोण चांगला आहे, कोण आपल्याला पुढे नेईल, कोणाची संगत केली पाहिजे याचे कौशल्य. यशस्वी होण्याचे स्वप्न तर सर्वच बघतात, परंतु सर्वच काही यशस्वी होत नाही. कारण काही काहीच लोक यशस्वी होतात आणि काही वेगळ्या दिशेला भरकटतात, ते आपल्या गुणां वाईट गुणांमुळे म्हणा या वाईट संगतीमुळे. सर्वांना वाटतं अभ्यासामध्ये हुशार असलं की यशस्वी होणार, शाळेतला स्कॉलर विद्यार्थी यशस्वी होणार, असं नाही. देवाने सर्वांना काही ना काही कौशल्य, काही ना काही गुण दिला आहे, तर ते आपला गुण ओळखून, आपला कौशल्य ओळखून त्या क्षेत्रात आपल्याला प्रगती केली पाहिजे. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे सचिन तेंडुलकर. हे खेळाडू तुम्हाला माहितीच असेल. सचिन तेंडुलकर हे अभ्यास, त्यांचं शिक्षण फार जास्त नव्हतं, परंतु क्रिकेट हे ते खूप छान खेळायचे, म्हणून त्यांची या क्षेत्रात प्रगती झाली. हे ऐकायला सोपं वाटतं, परंतु यासाठी स्वतः विश्वास असला पाहिजे की मी हे करू शकतो, स्वतःला ओळखलं पाहिजे. आता स्वतःला ओळखायचं म्हणजे काय, यासाठी एक पुस्तकात एक उत्तम उदाहरण आहे. एक ऑपरा विनफ्रे नावाची स्त्री होती. ती एकदा एका बॉक्सिंगची मॅच पाहण्यास गेली. मॅच सुरू मॅच सुरू होण्याच्या आधी बॉक्सरचे नाव व वजन सांगितले जाते. त्यामध्ये एका बॉक्सरचे वजन हे दोनशे अठरा पाऊंड इतके होते. ती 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 ते ऐकून थरथरली. का बरं थरथरली असेल? तिचे वजन एका बॉक्सर एवढे म्हणजे दोनशे पाऊंड इतके होते. तिच्या तिला लक्षात आलं की आपले आपण किती जाड आहोत, आपल्या अंगावर किती चरबी आहे. तिने मनोमनी ठरवलं की मी वजन कमी करणार, परंतु तिच्यावर तिचा ताबा नव्हता. ती एका बॉब ग्रीन नावाच्या व्यक्तीला भेटायला गेली. त्यासमोर तिला जायला लाज वाटली, कारण की तिला लाज वाटली कारण की तिचे वाढलेले वजन वाढलेले वजन तरी पण ती कशी धाडस करून गेली आणि त्याला म्हणते मला वजन कमी करायचं आहे. तो म्हणतो का बरं वजन कमी करायचं आहे? वजन कमी केलं तर सर्व प्रश्न सुटणार आहेत का? वजन कमी केलं तू जग जिंकणार आहेस का? तो म्हणतो तिला ऑपराला फक्त बसण्याचीच नाही तर भीती वाटायची की दुसऱ्यांशी बोलायला, की दुसऱ्यांना बोलाय बोलायला घाबरायची, दुसऱ्यांसोबत दुसऱ्या तिला वाटायचं दुसरं मला कोणी पसंत करेल का, माझं लग्न होईल का, लग्न होईल का. तर ती बॉब म्हणतो तिला तू तू दुसऱ्यांच्या भावना जपते, स्वतःच्या का नाही? दुसऱ्यांनी तुला पसंत करावं, तू त्याआधी स्वतःला पसंत करतेस का? अशी स्वजाणीवेची गुरुकिल्ली बॉबने ऑपराला दिली. डाएट व व्यायामाच्या सहाय्याने ऑपराने वजन सुद्धा कमी केले. आता सर्वांच्या आयुष्यात बॉब सारखा व्यक्ती असेल असं नाही. आपल्या आयुष्यात काही घडलेले क्षण म्हणा, काळ म्हणा, त्यातून आपल्याला प्रेरणा घेतली पाहिजे व यशस्वी झालं पाहिजे. यशस्वी झाल्यावर स्वतः तर व्हा, परंतु आपल्या भारत देशासाठी थोडं ना थोडं काहीतरी करा.
ज्यासाठी एका कवितेच्या दोन पंक्त्या मला आठवतात. जे सर्वांना अशक्य वाटतं ते मला करायचं आहे. ज्या शत्रूला कोणी हरवू शकत नाही त्याला त्याला मला हरवायचं आहे. धाडसी लोक पण जिथे जाण्यास धाडस करत नाही तिथे मला धावायचं आहे. यासाठी मी माझी नरकात जायची तयारी आहे, पण ह्याला कारण स्वर्गीय असलं पाहिजे. धन्यवाद.